चालेल, तुम्ही करा रेकॉर्डिंग.
नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज मी या भागामध्ये तुमचं स्वागत करते आहे. आज आपण काय करणार आहोत तर भेळेचा चिवडा. भेळेचा चिवडा म्हणजे नक्की काय? जो चिवडा असा की ओली भेळ आणि सुकी भेळ आपल्याला त्या चिवड्याने करता येईल असा चिवडा करायचा. ऑफकोर्स हा मुरमुऱ्याचा चिवडा आहे, पोह्यांचा चिवडा नाही. पण चिवडा केल्यानंतर भेळीसाठी वेगवेगळे प्रकार आहेत, तर ते मला तुम्हाला दाखवायचे आहेत. आज मी तुम्हाला फक्त भेळेचा चिवडा दाखवणार आहे, नंतर भेळेचे प्रकार आपण बघूया. चला तर बघूया, मी साहित्य सांगते आणि मग भेळेचा चिवडा करण्यासाठी या वाटीने मी 3 वाटी मुरमुरे घेतले. आता याच वाटीने आपण हे जे फरसाण आहे ते जवळपास 1.25 वाटी आपण फरसाण त्यात घालणार आहोत. आणि हा चिवडा आणि याचबरोबर याच्यामध्ये मी अर्धी वाटी, फक्त अर्धी वाटी नाही, पाव वाटी मुरमुरे, पाव वाटी शेंगदाणे भाजलेले सालं काढून ते मी याच्यात घालणार आहे. तर आता आधी मला हे मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. हे मुरमुरे भाजून घेतल्यानंतर याला मग चांगली एक साधी छोटीशी फोडणी करायची आहे. तर मुरमुरे भाजून झाले की आपण पुढची प्रोसिजर करू. मी हे मुरमुरे भाजून घेतले. हे बघा, हा मुरमुरा असा भाजायचा आहे आपल्याला. हा मी हातात घेतला आणि हातात घेतल्यावर याचं पीठ होईल इतका हा भाजला गेला पाहिजे, तरच तो मुरमुरा शेवटपर्यंत चिवड्यातला कुरकुरीत राहतो. हे बघा, आता फक्त याला आपल्याला साधी फोडणी द्यायची आहे. तर आता ती आपण बघूया. 3 वाटी मुरमुरे होते म्हणून मी जास्त तेल घेतलं नाही, कारण मुरमुऱ्याला खूप तेल लागत नाही. साधारणपणे 1.5 चमचा तेल मी यामध्ये ओतलेलं आहे. 1.5 चमचा तेलाचा अंदाज सगळ्यांनाच येतो. 1.5 चमचा तेल ओतलं आहे. कढई माझी गरमच आहे, जास्त आपल्याला यामध्ये काहीही घालायचं नाही आहे. कारण मी ते कारणही तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण भेळ करतो त्यावेळेस आपण चिंचेची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी, शेव, कांदा खूप गोष्टी त्यात घालतो. त्यामुळे हा मुरमुऱ्याचा चिवडा आपल्याला अगदी साधा करायचा आहे. आता हा बघा, यामध्ये मी या कढईत तेल घातलेलं आहे, मोहरी घातली, मोहरी माझी फुटली. मोहरी फुटली की थोडासा हिंग आपल्याला घालायचा आहे. हिंग घातलाय आणि आता मी थोडी हळद घालते की थोडा पिवळा चिवडा झाला पाहिजे. बस, हळद घातली मी. आता मी यामध्ये हे तुमच्यासमोर शेंगदाणे घालते आणि आता यामध्ये जवळपास अर्धी मूठ तरी कढीपत्ता मी टाकला आणि याला हलवून घेतलं. मुरमुऱ्यांना मीठ असतं, त्यामुळे ते सांभाळून आपल्याला यात मीठ घालायचं आहे. आता मी हे मुरमुरे याच्यामध्ये ओतून घेते. आणि एकदा आपण हा चिवडा छान हलवून घेऊ. चिवड्याचा छान खमंग वास येतोय. मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये जो कढीपत्ता आपण टाकला ना त्याचा वास छान येतोय. आता कढई गरम असल्यामुळे मी जास्त, आणि मुरमुरे पण आपले भाजले मग नाही तर मग फोडणी पण जळेल आणि ते जळका जळका तो सगळा वास येईल, त्यामुळे तो मी गॅस बंद केला आहे. तर आता हा कढीपत्ता यामध्ये टाकला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे आपण आता हे जे फरसाण आहे हे आपण यात टाकणार आहोत. आपला 3 वाटी जवळपास तो मुरमुरा होता आणि हा आपण भेळेचा चिवडा करतोय, त्यामुळे तुमच्यासमोरच हे मोजून मी प्रमाण टाकते. हा एक वाटीभर पूर्ण घेतला आणि यामध्ये मी ओतून दिला. आता मी एकदा याला मिक्स करते की हवा आहे का आपल्याला, कारण आपल्याला मुरमुऱ्याचा चिवडा ठेवायचा आहे, आपल्याला फरसाणचा चिवडा नाही करायचा आहे. त्यामुळे हे प्रमाण अगदी बरोबर झालं पाहिजे. बिलकुल त्याच्यात खूप जास्त फरसाण दिसता कामा नये, ताटाखाली फरसाण येता कामा नये, नाही तर ती भेळ चांगली लागत नाही. मला वाटतं की हे एवढं पुरे आहे. बस, माझा मुरमुऱ्याचा चिवडा तयार हा भेळीसाठी. आता उद्या मी तुम्हाला याच्यापासून जी भेळ बनवतात ती भेळ दाखवेल, भेळीच्या चटण्या. काल मी तुम्हाला चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आता यामध्ये फरसाणमध्येही मीठ आहे आणि मुरमुऱ्यातही मीठ आहे, त्यामुळे या चिवड्यात आपल्याला मीठ घालायचं नाही. पण आपण यामध्ये गरम असतानाच पिठी साखर असते तर पिठी साखर, नाहीतर मग हे 1 चमचा साखर मी यात घालते. हा आपला भेळेचा चिवडा तयार. एक तर हा खूप दिवस टिकतो. तुम्हाला याच्यापासून ओली भेळ करता येते, सुकी भेळ करता येते, कैरीची भेळ करता येते, टोमॅटो कांदा टाकून पण ओली भेळ करता येते. ते सगळे प्रकार मी तुम्हाला आता दाखवणार आहे. पण आज आपला मेन इन्ग्रेडियंट जो होता भेळेचा चिवडा, तो मी तुम्हाला दाखवला आहे. आता हा भेळेचा चिवडा आपला रेडी आहे.
तर आपला भेळेचा चिवडा रेडी. अगदी सुंदर खमंग, काहीही त्याच्यात आज टाकावं लागलं नाही. तर मी तुम्हाला आज भेळेचा चिवडा दाखवला. या भेळेच्या चिवड्याचं महत्त्व हे, या सुक्या चिवड्याचं महत्त्व हे आहे. आताही नुसतं तुम्ही उचलून खाल्ला तर तो तुम्हाला खातच राहा असं वाटेल. हा भरून ठेवता येतो. मुलांनी काही खाऊ मागितला की पटकन देता येतो, कारण याच्यामध्ये आपण बाकीचा कांदा किंवा काहीही टाकणार नाही. मी लिमसट टाकलं नाही, साखर एवढ्यासाठी टाकली की आपण ते बाहेरचं फरसाण टाकलेलं आहे त्याच्यात, म्हणून आपण फरसाण घरी करत नाही. मग हा चिवडा आता याच्यामध्ये उद्या चिंचेची चटणी, बटाटा, बारीक कांदा, कोथिंबीर हे सगळं घालून एक सुंदर भेळ मी तुम्हाला ओली भेळ उद्या दाखवणार आहे. त्याच्यानंतर कैरीची भेळ दाखवणार आहे आणि सगळ्यात शेवटी सुकी भेळ. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेहमीसारखेच मी तुम्हाला रिक्वेस्ट करणार आहे की तुम्हाला जर हा भेळेचा चिवडा आवडला असेल तर तुम्ही जरूर जरूर मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा, लाईक करा. मला तुमच्या मदतीची मला गरज आहे हे तर सत्यच आहे. माझं हे चॅनल नवीन आहे आणि मी साधारणपणे ट्रॅडिशनल पदार्थ तुम्हाला दाखवत असते. त्याचं कारण हे आहे की आमच्या वेळेस काही एवढं सगळं मॉल नव्हते, काही नव्हते, सगळं घरात करावं लागायचं. केव्हा केव्हा तरी ते फरसाण कोणी पाहुणे आले तरच ते घरी यायचं, अदरवाईज आम्ही फरसाण आणून काही खात नव्हतो. आज तुम्ही 10 रुपये घेऊन गेलात मार्केटमध्ये की ते सगळं मिळतं. पण म्हणून अतिशय कमी इन्ग्रेडियंटमध्ये चविष्ट गोष्ट कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलं. तुमचे पुन्हा पुन्हा धन्यवाद. आणि पुन्हा तुम्हाला एक रिक्वेस्ट, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी होस्ट को अच्छे अच्छे कमेंट्स कीजिए. धन्यवाद.